नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. उद्धव ठाकरेंना मोठा झटका, पत्रकार परिषद प्रकरण, निवडणूक आयोगाकडून कारवाईचे निर्देश. उद्या लोकसभेचा निकाल, मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज, मुंबई पुण्यात चोख बंदोबस्त. लोकसभेच्या निकालापूर्वीच maharashtra त राजकीय हालचालींना वेग. भाजपचे माजी आमदार Sudhakar Bhalerao यांनी घेतली शरद पवारांची भेट. Congress नं जाहीर केला Exit Poll, maharashtra त पक्षाला तेरा जागांचा अंदाज. Manoj Jarange Patil यांचा निवडणुकीवर परिणाम झाला किंवा नाही हे उद्या सांगेन, पंकजा मुंडेंचं मोठं विधान. राज्यातील दुष्काळाच्या परिस्थितीवरून Sharad Pawar आक्रमक, मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे दिला इशारा. दहावी उत्तीर्णांसाठी एस टी महामंडळात नोकरी, विविध पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू. दिल्लीतील पाणी टंचाईवर सुप्रीम कोर्टात सुनावणी, पाच जूनला होणार बैठक. मुंबईसह ठाण्यात ठिकठिकाणी मान्सूनपूर्व पावसाची हजेरी, बहात्तर तास जोरदार पावसाचा I am डीचा अंदाज. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.